पण काय झालं काय माहिती, राईड बंद झाली आहे आणि ते आलेच नाही आहेत अजून. हॉट टब, सो इकडून तुम्हाला मस्त व्ह्यू आहे आणि गरम पाणी. सुश्रुतने आता जस्ट फायर स्टार्ट केली आहे. माझी मैत्रीण पण दाखवते, इकडे ग.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता सकाळची वेळ आहे, आमचं सगळं आवरून झालेलं आहे. आता आम्ही बाहेरच पडत होतो, पण त्याआधी मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित सोबत घेतल्यात का हे चेक करत होते. आजचा दिवस खूप छान प्लॅन केलेला आहे, व्हेरी एक्सायटेड.
थोडासा आवाज येत असेल कारण की मुलं खेळत आहेत. तर मी हेच सांगत होते की आम्ही पहिले चाललेलो आहोत रेंटल प्लेसला. तर म्हणजे जिथे सगळ्या गोष्टी म्हणजे स्नो गिअर्स रेंट करता येतात, भरपूर वेगवेगळ्या टाईपचे जॅकेट्स मिळतात, पॅन्ट्स मिळतात. तिथे गेल्यावरती मी तुम्हाला तसं दाखवेन. तर तिथे रेंटल प्लेस इथे भरपूर आहेत बिग बेअरला, कारण की इथे भरपूर सारे स्की रिसॉर्ट्स आहेत, त्याच्यानंतर स्नो प्ले एरियाज आहेत. सो त्यामुळे स्नो गिअर रेंटल्स पण भरपूर आहेत. तर त्यापैकी एक आम्ही सिलेक्ट केलं आहे ज्याला चांगले व्ह्यूज वगैरे आहेत, गुगलवरती चेक केलं आहे आणि आता तिथे चाललो आहे. सुश्रुतसाठी पहिले तर जॅकेट घ्यायचं आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट, कारण की तो विसरून आला आहे. आणि सेकंड म्हणजे आमच्यासाठी पण स्नो पॅन्ट्स वगैरे बघायचे आहेत. सो आता तिकडेच चाललो आहे. जायचं का चेतन?
चला, त्यांना वाटेल की तुम्ही त्यांना शोधताय आणि आपण इकडे लपून गेलो.
आवरून झालं ना? हे लपंडाव खेळतात मुलं, एवढ्या मोठ्या घरामध्ये लपंडाव खेळतात आणि कोणीच कोणाला शोधू शकत नाहीये. Best part. शौर्य इकडे तुझं घेऊन ये, ते गरम झालंय. दे शौर्य तुझं.
ठीक आहे.
हा, तुला पण झालेलं. काय रडायचं नाही? काय झालं?
ग्लव्स पाहिजे आणतो.
ग्लाउज आणतो तो, तुझे ड्राय करतोय, ड्रायर मध्ये होते.
कुठे आहेत ग्लव्स? हा,
होल्ड, मम्माला होल्ड कर. घाल इकडे बघ, इकडे. ठीक आहे. तर ह्यांना आता ते स्नोबीब वगैरे घालून घेतलं. शौर्य पळतो येतोय. चल रे शौर्य चल, ग्लाउज वगैरे घ्यायचे. सियाना तुझं काय चालू आहे?
शौर्याचे ग्लव्स दिसले का?
तर आता सकाळ झाल्यावरती परत पाणी गळायला लागतं सगळं, कारण की बर्फाचं पाणी व्हायला सुरुवात होते. आणि आपल्या घराच्या छतावरती पण बघा केवढा बर्फ आहे. साईडलाच हे असं मोठं झाड आहे, खूप उंच आहे आणि हे झाड. आणि असे ऍक्च्युली हे पण झाड आहे, पण कशाचं आहे काय माहिती नाही. आता तर त्याची पूर्ण पानं वगैरे गळालेली आहेत, पण इथे अगदी अनटच्ड असा बर्फ आहे. हे सगळं ह्यांचं फ्रंट यार्ड आहे आणि फ्रंट यार्डमध्ये मी काल पण दाखवलेलं I think की
Is this fresh snow? Is this fresh snow?
Yeah.
Can I eat it?
नाही नाही नाही, you cannot eat. आणि इथे बेअर आहे, कारण की आपण आलेलो आहोत बिग बेअरला, त्यामुळे इथे बेअर लावला ह्यांनी फ्रंट यार्डमध्ये आणि त्याच्या पण अंगावरती पूर्ण बर्फ पडलाय. आणि बाकी सगळ्यांच्याच इथल्या जे नेबर्स आहेत सगळ्यांच्या घरामध्ये स्नो आहे. आणि इथला तर स्नो केवढा पांढरा शुभ्र आहे, असा दिसतोय. चेतननी गाडी काढली, आता मला गाडीत बसावं लागेल, <clears throat> नाही तर मला सोडून जातील. <laughs> समोर बघा. आणि इथे सुश्रुत माझी फ्रेंड आणि त्यांची कार. सो आम्ही आता इथे आलो होतो लिरॉयज रेंटल शॉप आणि पॅन्ट रेंट केली आहे. आणि यांचंच मोठं आहे खूप. तर इकडच्या बाजूला म्हणजे फिटिंग रूम्स वगैरे आहेत, चेंजिंग रूम्स, तर तिथे जाऊन आता चेंज करायची आहे. आणि मला पहिले एक दिली होती, ती काय व्यवस्थित आलीच नाही, मग आता दुसरी घेतली, आता दुसरी परत ट्राय करून बघायची आहे. सो इकडे ते मेन दुकान आहे जिथे तुम्ही रेंटल करू शकता आणि रेंटल पिकअप जे आहे ते तुम्हाला इकडे करावं लागेल. तर सुश्रुत कुठे गेला?
येतोय सुश्रुत.
तर आम्ही इथे आलेलो आहे Alpine at Magic Mountain. Last time पण इथेच आलो होतो, पण तेव्हा एवढ्या सगळ्या राईड्स चालू नव्हत्या. आता खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या राईड्स चालू आहेत आणि पार्किंग अजिबात मिळत नाहीये.
3 राऊंड मारले मी, 3 राऊंड.
या.
आणि लिटरली 2 वेळेस माझे भांडणं झाले, कारण लोक काय करतायत, एक जण उतरतोय आणि पार्किंग स्पॉट होल्ड करताय.
जागा अडवून ठेवतात.
तसं अलाउड नाहीये, पण तरी करतायत लोक.
हा, तसं अलाउड नाही आहे, आणि आता वेदर पण चांगला आहे, लॉंग विकेंड पण आहे, सुट्ट्या आहेत, तर त्यामुळं ना खूप लोक आलेले आहेत आता बिग बेअरला. आणि मला वाटतं आपण सकाळी 10ला निघालो ना घरातून, तरी सुद्धा आता 12 वाजले.
10ला निघालो, 2 तास झाले आम्ही पार्किंगच शोधतोय.
हो ना, आणि अशी गर्दी आहे. तिकीटं वगैरे मी ऑलरेडी घेऊन ठेवली, जेव्हा चेतन पार्किंग शोधत होते तेव्हा मी तिकीटं घेतली. हे लोक इथंच. हे तर आम्ही आलेलो आहोत स्नो ट्युबिंगला पहिल्यांदा, कारण की हे जे आहे राईड ज्याच्यामध्ये आम्ही बसणार आहे, रोलर कोस्टर राईड आहे.
ह्याचे ग्लव्स घाल ना, ह्याचे ग्लव्स कुठे आहेत? खिशात आहेत.
तर ही जी अल्पाईन कोस्टर राईड आहे ती आम्ही नंतर करायची ठरवली आहे, कारण की त्याची लाईन खूप मोठी आहे. आणि ही जी आहे ती स्नो ट्युबिंगची लाईन आहे. मागच्या वेळेस जास्त कोणीच नव्हतं, आम्हीच होतो आणि खूप जास्त एन्जॉय केलेलं. तो टॉप आहे, टॉपवरनं पूर्ण इकडून खाली यायचं आहे. आणि आता आपल्याला जायचं, हे लोक ऑलरेडी लाईन मध्ये थांबलेत.
येस.
तर आता आम्ही वरती आलोय आणि पहिल्यांदा आता स्नो ट्युबिंग या वर्षीचा फर्स्ट टाइम आहे. तर सियाना, तुझ्या आधी हे पुढचे लोक जाऊ देत मग तू. ओके ओके म्हणलं सियाना आणि मागच्या वेळेस म्हणजे तिला एकटीला करायला परवानगी नव्हती, कारण की तिची हाईट तेवढी नव्हती, पण यावेळेस तिची हाईट आहे, सो ती एकटी जाऊ शकते. पहिल्यांदा ती आता एकटी जाणार आहे. आणि शौरीची हाईट तेवढी नाही आहे, सो तो आमच्याबरोबर येईल कुणाबरोबर तरी. ये शौर्य. पण इकडे वेदर छान आहे, मस्त एकदम. आणि लास्ट टाइम जेव्हा आम्ही इथं होतो ना तेव्हा बर्फ पडत होता आणि लिटरली आम्ही तो फ्रेश स्नो खाल्लेला, पण यावेळेस तसं नाही आहे, हा पडून गेलेला बर्फ आहे 2 दिवसापूर्वी. सो बघूया आता, मजा एन्जॉय करूया.
थांब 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 थांब.
Okay, you are good. I am holding your this thing, don't worry.
I'm slipping into the floor.
नाही, सियाना चालली आता पहिल्यांदा, तर बघू कशी करते.
एकटी.
एकटी चालली आहे. And she is gonna do good.
Fantastic.
Yeah. Okay. ह्यांनी सांगितलं की जायचं. ओके, बाय, सी you. गेली की.
गेली.
चला पटकन मी जाते, मग तुम्ही दोघं येता का?
हा ठीक आहे, पण मला बसवावं लागेल ना, कसं ग?
काय बसवावं लागेल?
शौर्याला मला मांडीत.
आपल्याच मांडीत घ्यायचं.
ठीक आहे, गो.
जाऊ.
हा जा.
टोपी काढलेली आहे कारण की खूप गरमी झाली आणि जर का तुम्ही असं स्नो ट्युबिंग किंवा स्नो स्पोर्ट्स केले तर खूप जास्त गरमी होते. काहीतरी सारखं ते सांगतात, पण अशी आहे. तर आता उतरायचं इथून. आता जस्ट आम्ही इकडून आलो आणि सगळ्यांनी फुल ट्रेन केलेली, सगळ्यांनी एकत्र यायचं ठरवलेलं. शौर्य नुसता दंगा करतोय, पण मजा आली एकदम. ट्रेन जेव्हा खूप जण असतात ना तेव्हा खूप फास्ट येतो खाली, लिटरली विदिन सेकंड्स. आणि जेव्हा एकटा येतो तर त्यावेळेस जरासा वेळ लागतो, पण ग्रुप बरोबर आलं ना फार फास्ट येतो आणि दम पण लागतो, काय माहिती का.
पण आम्ही आता चाललेलो आहोत दुसरी राईड करायला. आता ऑलमोस्ट 2 तास झाले असतील आम्ही हेच करत होतो, स्नो ट्युबिंग. पण आता अल्पाईन कोस्टरला चाललोय आम्ही. बराच वेळ आम्ही लाईनमध्ये थांबलो, लिटरली मी म्हणेन 1.5 ते 1.75 तास. आणि आता फायनली आमचा नंबर आलेला आहे. अजून आलाच नाही आहे, 10 लोक आहेत समोर आणि मग त्यानंतर आमचा नंबर आहे. ते सुश्रुत आहे, चेतन पण आहे तिथे आणि फुल इकडे गर्दी आहे. आणि ही गर्दी फक्त एवढीच नाही आहे, बाहेर रस्त्यावरती पण रांग लागली आहे. तर तिथेपासून आम्ही थांबलो लाईनमध्ये, खूप जास्त थकलो, वैतागलो. आता असं वाटायला लागलं की एकदाचा राईड करा कम्प्लीट आणि त्यानंतर घरी जावा किंवा आराम करा. बघूया आता तुम्हाला दाखवते कशी आहे राईड. सुश्रुत बसतो आता.
Yeah. I'm going with Daddy. Oh, I want to go with Daddy too.
आणि एवढी मस्त होती, मला तरी खूप आवडली. तुला Sushrut, how was the experience?
मजा आली. हो, मस्त होतं.
अरे ना, सेकंड म्हणजे दोन ट्रॅक होते.
हो,
पहिल्यांदा एकदा जो ट्रॅक होता तो जरा ओके होता आणि जो सेकंड ट्रॅक होता तो मस्त होता एकदम.
तो फास्ट होता.
सेकंड वाला एकदम खतरनाक फास्ट होता.
या सेकंड ह्याच्यामध्ये खूपच मजा येत होती आणि आमचे जे फ्रेंड्स होते ते आमच्या मागे होते, पण काय झालं काय माहिती, राईड बंद झाली आहे आणि ते आलेच नाही आहेत अजूनही. सो तर आम्ही त्यांची वाट बघत इथे थांबलोय आणि सियाना शौर्याचं चालू आहे की परत जाऊया परत जाऊया, पण आता परत जायचं म्हणजे 1.5-2 तासाची परत लाईन आहे. आणि ह्याचं तिकीट तरी ठीकच होतं, मी म्हणेन $20 होतं तिकीट आणि लहानांचं $10 होतं, तिथे बोर्ड लिहिलाय, आणि मोठ्यांचं $20. आणि जे हे होतं स्नो ट्युबिंग, तर ते जरा महाग होतं, $45 होतं मोठ्यांचं. आणि मोठ्यांचं नाही, उंचीप्रमाणे होतं. सो सगळ्यांचं आमचं $45च होतं. तर ते महाग होतं, पण ते अनलिमिटेड आहे. आणि इथून वरूनच जातो हा ट्रॅक, हे बघा, या ट्रॅकवरनच जाते ती कार्ट. तर हे अनलिमिटेड नाही आहे, हे वन टाईम आहे. आणि तसं पण अनलिमिटेड जरी असलं असतं तरी एवढ्या वेळा लाईनमध्ये उभं राहणं आणि ते पॉसिबलच नाही आहे. पण मजा आली. आजचा दिवस आम्ही खूप छान एन्जॉय करतोय. मस्त सगळे स्नो स्पोर्ट्स एन्जॉय करतोय आणि मला जसं जमतंय, जेवढं जमतंय तेवढ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये शेअर करते. I hope की तुम्हाला पण या सगळ्या गोष्टी बघायला आवडत असतील. आणि 5 वाजता हे पार्क बंद होत आहे. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 3:45 वगैरे. सो एकच तास राहिला आहे, पण तरीसुद्धा आता आम्ही घरी जाऊ. मुलं थकली आहेत, आम्ही पण थकलो खूप. सो घरी जाऊन बोलते तुमच्यासोबत. जस्ट घरी आलो आणि गरमागरम चहा ठेवलेला आहे, पण तोपर्यंत म्हणलं की कसं छान इथे सनसेट दिसतोय ते तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावं. त्या असं दिसतंय आणि इकडे बघाल तर सगळे लोक आलेले आहेत खेळण्यासाठी. सकाळी पण मी तुम्हाला दाखवलेलं. तर हे बघा, एवढ्या लांब आहेत पण सगळे लोक आहेत.
Hi guys.
आणि इथे सियाना पण खेळते.
Hi guys. Yeah, I'm trying to build that heap a little bigger. Just in the morning, you remember? Did you see us building that heap? I'm just making it's a little bit bigger.
Okay, सियानाला घरातच यायचं नाहीये, खेळायचंच आहे सारखं.
No, I just love
आणि या घराचा बेस्ट पार्ट काय आहे ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते.
hot tub.
तो आहे हा, तर इथे आहे हॉट टब. सो इकडून तुम्हाला मस्त व्ह्यू आहे आणि गरम पाणी. तर अजून पाणी गरम नाही झालेलं तेवढं, पण होईल आता थोड्या वेळात. तर असा हॉट टब आहे आणि आता आम्ही सगळेजण हॉट टब मध्ये जाणार आहेत. चेतन एक्सायटेड?
कसलं भारी. या, I know. त्यांनी म्हणले कव्हर करून ठेवा म्हणजे लवकर गरम होईल, नाही तर थंडीमुळे ते थंड होत राहणार.
हा हो, आता एवढं गरम नाहीये ते, तरी पण थंडी जास्त आहे, त्या कारणाने तुम्हाला इथे वाफा दिसत असतील, पण पाणी अजून गरम व्हायला पाहिजे. हो ना, मस्तच आहे. पण लवकर करायला लागेल कारण की एकदा का सनसेट झाला.
चला ना मग जाऊया मग चहा.
आणि हा आहे आमचा फ्रेंड प्रसन्न, हाय कर.
हॅलो.
तर आता ते दोघं मिळून परत ते क्लोज करून ठेवतात, जेणेकरून ते लवकर गरम होईल. जड आहे एवढं?
हो, खूप जड आहे.
एवढं कसं काय जड आहे ते? मी पण ओढू का?
ओके. जाशील ना?
झालं का?
बऱ्यापैकी कवर्ड आहे आता.
अजून मग एक 10-15 मिनिटांनी बघायचं,
या 10-15 मिनिट्स मध्ये
होऊन जाणार.
तोपर्यंत आपण रेडी होऊ आणि मग ठेवू.
ठीक आहे, चला.
चला.
हे बघा बोटी, कयाकिंग.
कयाक वगैरे सगळं आहे, कारण समर मध्ये इथे बोटिंग करत असतील.
माझे सॉक्स ओले झाले, मी बूट न घालता आले होते.
बदलून टाक.
My gloves are wet.
आता झालंच या ना, आता जकुझीत जायचं. तुला कपडे पटकन बदलावे लागतील, otherwise you will be the last one to go in jacuzzi.
तर आल्या आल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलीच होती, इथे फायर प्लेस आहे अशी मस्त. तर सुश्रुतने आता जस्ट फायर स्टार्ट केली आहे. आणि ही आधीची लाकडं आहेत का रे? ही जळली नाहीत ना?
ते काय पेटलंच नाही ते.
पण आता ही नवीन ही बॉक्समधनं आणलेली, जी वॉलमार्टमधनं घेतली होती, ती पेटतायत का?
हम्म.
पण हे फायर स्टार्टरचे एवढे का घालायला लागतात?
ते काल वापरलेले आहेत ऍक्च्युली.
भरपूर आहेत की ते.
ते हाफ हाफ करून घातले दोन.
अच्छा,
बघू आता हे होतं का.
हा ते हे लावून टाक ना जाळी, का राहू दे असंच.
काय जाळी? नाही, राहू दे.
इथं जवळच बसलं तर छान वाटतं, एकदम गरम गरम वाटतं. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. मी आणि माझी मैत्रीण मिळून स्वयंपाक करतोय. तर काय बनवायचं, there are so many things. आम्ही येताना भरपूर काय काय घेऊन आलो होतो सोबत. तिन्ही पण आणलंय, मी पण आणलंय. सो भरपूर ऑप्शन आहेत. पनीर बुर्जी बनवतोय, त्यानंतर थोडीशी मी चिकन करी बनवते, त्याच्यानंतर चिकन स्टार्टर ती आत्ता तिथे बनवते, ते झालं ऑलरेडी. भात लावलेला आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे america मध्ये फ्रोझन पोळ्यासुद्धा मिळतात, म्हणजे चपात्या, तर त्या घेऊन आलेलो आहे. कारण की इथे एवढं पोळपाट लाटणं, कणिक या सगळ्या गोष्टी आणायला म्हणलं आणि एवढं फिरवून वगैरे दमायला होतं. सो आल्यावरती एवढं सगळं करत बसायला वेळ पण नसतो आणि ताकद पण नसते. तर त्यामुळे मग फ्रोझन चपात्या वगैरे घेऊन आलेलो आहे. आणि त्याचबरोबर मी हे करी लीव्स, लसूण वगैरे हे सगळं घेऊन आले होते. आणि हे
Lightly the
वाटण घेऊन आलेली आहे.
गॅस बंद आहे.
आणि मिसळणीचा डब्बा आणलेला आहे. ॲक्च्युली माझ्याकडे बटाटेसुद्धा आहेत, वाटलं तर बटाट्याच्या काचऱ्या वगैरे ते बटाट्याची भाजीसुद्धा करू शकतो. सो असं भरपूर काय काय आहे, आता बघूया.
तुला यातलं किती लागणार आहे? सगळं अर्ध अर्ध काढू साईडला?
हां, कांदा थोडा अगदी 3/4 1/3 काढ आणि टोमॅटो हाफ काढ.
ओके ओके. आणि नेहमीप्रमाणे मी आणलेला आहे मिसळणीचा डबा. तर ह्याच्यामध्ये सगळे मसाले जे आपल्याला डेली लागतात ते मी व्यवस्थित भरून वगैरे घेऊन आले होते, जेणेकरून काही पण करायचं असलं तरी लिमिटेशन्स येत नाहीत, सगळं काय पण बनवू शकता. सो आता ह्याच्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि बाकी इथे कांदा टोमॅटो वगैरे सगळं चिरून झालेलं आहे, वाटण इथे रेडी आहे आणि मस्त सगळेजण इथे एन्जॉय करतायत फायर प्लेसच्या समोर आणि आमच्या दोघींचं कुकिंग चालू आहे. तू दिसतच नाही आहेस video.
मग काय झालं?
Bad boy and bad boy and the girl.
आपण आणि why are you throwing stuff?
त्याला घेत नाहीत म्हटलं ते दोघं.
तो जँगा पीसेस फेकून मार.
ए मला खायचं चिकन, तिनं काय तर ह्याच्यात केलंय.
लय भारी झाले.
चिकन घी रोस्ट क्रेझी टाकू.
मी ते हाफ खूप झाले. काय करते?
काय नाही, आता इथं चिकन फोडणीला घालणार आहे आणि तिने मस्त केलंय चिकन घी रोस्ट बनवलंय.
हो, ते खाऊन आलो मी.
खायला चालू पण केलं.
हो.
आवडलं? कसं झालंय सांगितलं का मग तिला?
मस्त झालं. हो.
माझी मैत्रीण पण दाखवते, ये ग.
काय बोलायचं?
स्नेहा, स्नेहा, दोघींचं पण नाव स्नेहा. तर ती कॅमेरा शाय आहे, जास्त बोलत नाही कॅमेरा समोर, फक्त रील्स करते. माझ्या एका रीलमध्ये होती, तुम्हाला माहिती असेल इंस्टाग्रामवरती माझी आणि तिची एक स्पेशल रील आहे, ती हळदी कुंकवाच्या दिवशीची
बडी मुश्किल.
बडे मुश्किल वाली.
आम्ही सर्वांनी मिळून मस्त गरमागरम जेवण बनवलं आणि त्याच्यानंतर सगळेजण बसून एकत्र छान जेवलो. हा मुमेंट आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला आणि मग त्याच्यानंतर हॉट टबमध्ये सुद्धा आम्ही गेलो होतो. पण या सगळ्या गोष्टी फिल्म करायला मला जमलंच नाही, कारण की आम्ही खूप छान असं एन्जॉय करत होतो. सो मी कॅमेरा बाजूलाच ठेवला. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.